आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
सोहळा गुणवंताचा, वाट भविष्याची. विदर्भाचे भूषण, चला हवा येऊ द्या फेम. भारत गणेशपुरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण. रविवार दिनांक जून 29. ॲडव्होकेट माधुरीताई देवानंद पवार यांच्या संकल्पनेतून श्री देवानंद भाऊ पवार यांच्या वाढदिवसाचे अवचित साधून इयत्ता 10वीच्या 80%च्या वर गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचे विदर्भाचे भूषण श्री भारत गणेशपुरे यांच्या हस्ते सत्काराचे आयोजन करण्यात आले. यावेळी जवळपास 400 ते 500 एवढ्या विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट माधुरीताई यांनी ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माधुरीताईंनी विद्यार्थिनींना मासिक पाळीविषयी समाजात जो गैरसमज पसरविला जातो याविषयी मार्गदर्शन केले. विधवा महिलांना इतर महिलांप्रमाणे वागणूक देण्यात यावी, त्यांना हळदीकुंकू सारख्या कार्यक्रमात आमंत्रण देण्यात यावे. तृतीय पंथीयांना समाजात इतरांप्रमाणे स्थान देण्यात यावे. आशा व पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना योग्य असे मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी मेहकर तालुक्यातील आमदार सिद्धार्थ खरात साहेबांनी सुद्धा विद्यार्थ्यांना उच्चशिक्षित होण्यासाठी प्रोत्साहित भाषण केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लक्ष्मण घुमरे दादा, उद्घाटक माजी नगराध्यक्ष मेहकर कासम गवळी, प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार सिद्धार्थ खरात साहेब, प्रदेश काँग्रेसचे श्याम उमाळकर, आशिष भाऊ राहटे, नंदकिशोर बोरे, अनंत वानखडे, शैलेश बावस्कर इत्यादी. IB7 news तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार, मेहकर.
घर आवरतात. किती जणांनी नोटीस केलं मला माहित नाही, पण माझ्या प्रत्येक महिलेला हे माहिती आहे की ज्यावेळेला त्या कुठल्या तरी तणावात असतात, त्या घराची साफसफाई करतात, त्या नटत असतात, सटत असतात, कुठेतरी स्वतःला गुंतवून घेत असतात. मग त्या आईला जर, विधवा झालेल्या आईला जर स्वतःला चांगली साडी नेसावीशी वाटली तर हा काही पाप आहे का? ही खूप मोठी अपेक्षा आहे तिची. बरं, तिचा नवरा जिवंत असताना ती गबाळलेली राहिलेली त्याला आवडत नव्हती, तर तो जिथून कुठून तिला पाहत असेल त्याला ते आवडत असेल का? हा प्रश्न त्या विधवा आईला सुद्धा विचारायचा. म्हणून समाजामध्ये सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीने काय काय परिवर्तन आणता येईल असं म्हणायला हरकत नाही. अनेक जण मला म्हणायचे, तुझं वय काय, तू करते काय, प्रवाहाच्या विरुद्ध जाताना भीती वाटत नाही का? मी त्यांना सांगायचं, मला भीती वाटत नाही, कारण ज्या ज्या आईसाठी लढते त्या त्या आईचा आशीर्वाद आहे. आणि या समाजामध्ये कार्य करत असताना अनेक बापांचे हात अशी.